आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जेल रोड येथील सैलानी बाबा चौकात एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदारांनी सापळा रचत एक संशयित इ- इसमास ताब्यात घेतले. प्रज्वल गुंजाळ असं नाव असलेल्या इसमाची झडती घेतली असता त्याच्या पिशवीतून दोन गट्टू नायलॉन मांजाचे रीळ मिळून आले. त्याची विचारपूस की- केली असता यश कांगणे व शुभम पवार यांच्याकडून नायलॉन रील घेतल्याचे सांगितले. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदारांनी वेळ न दडवता यश कांगणे व शुभम पवार यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून ऐंशी हजार आठशे रुपयांचे नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केले. सदरची कामगिरी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, सौरव लोंढे, सतीश मडवाई, मिलिंद बागुळ, मुकेश श्रीसागर, संदेश रगतवान आदींनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार इम्रान शेख करीत आहेत. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.